होय.
मामाच्या खांद्यावर केवढं बोकड होतं.
तवा लाईट्या बिट्या होत्या का?
नव्हत्या नव्हत्या, काय नव्हतं. दिवस चिमण्या.
होय.
कंदील.
मग आय असं एवढ्या लांबचं आता मुंबई पुण्याला जायचं म्हणल्यावर कसं जात होती माणसं?
ते माहिती व्हायला सांगन.
नव नव वाहन होते का तवा?
आगन गाड्या.
आगन गाड्या. जाऊ दे मग. तोंड धुतलं का? हा लाका चा करते म्हणे. <coughs> चला प्रेक्षक हो, चा करते आता. <coughs> ऐकली का भूत होती का नव्हती ती? भूतांवर विश्वास असेल तर सायन्सवर पण विश्वास ठेवावा लागल.
अगं थांब की मम्मी, जाते बाळा.
आणला का नाही म्हणजे सगळं होत आहे धुणं.
मिसरी घासू नाही लागते की लई?
कुठे?
मिसरी घ्या.
दोघं आता म्हणली की तोंड धुतलंय ना, आता मिसरीच घासायला लागली.
आता तुझं इथंच आहे अजून.
मम्मी खोटं बोलली बघ. चला मग मित्रांनो, बघत राहा आपला व्हिडिओ आणि जरा सपोर्ट करा. सपोर्ट करा, लय कंजूसपणा करतात लाक्या हे.